तर जरांगेंनी मुंबई आंदोलनाबाबत पूनर्विचार करावा, एकनाथ शिंदे यांनी जरांगेंना ही विनंती केलेली आहे. आंदोलनामुळे नागरिकांची गैरसोय होईल आणि मुख्यमंत्र्यांवर टीका करणं अयोग्य आहे अशी प्रतिक्रिया देखील एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. तर Manoj Jarange Patil हे 29 ऑगस्टच्या आंदोलनावर ठाम आहेत आणि याच संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे भाष्य केलेलं आहे.
आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु आपल्या आंदोलनामुळे इतर लोकांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घेण्याची आवश्यकता आहे. गणपतीचे दिवस आहेत आणि मुंबईमध्ये लाखो गणेश भक्त गणेशोत्सव साजरा करत असतात. तर माझी Manoj Jarange Patil यांना देखील विनंती वजा आवाहन आहे की ठीक आहे, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये गणपती काळामध्ये गणेशोत्सवामध्ये त्यांनी जे काही तारीख आणि वेळ जी काही निवडलेली आहे ती मला वाटतं गणेश भक्तांची, मुंबईकरांची गैरसोय करणारी ठरू शकते. मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचा प्रमुख असतो आणि 13 कोटी जनतेचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्री काम करत असतात. मुख्यमंत्री कोण व्यक्ती आहे यापेक्षा मुख्यमंत्री पद जे आहे हे संविधानिक पद आहे, त्याचा मानसन्मान प्रत्येकाने राखला पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये कुणालाही आंदोलन करण्याचं, आपल्या मागण्या मागण्याचं पूर्ण अधिकार आहे, परंतु या ठिकाणी जे काही भाषा आहे किंवा आपलं महाराष्ट्र हे एक आपल्याला संस्कृती प्रधान हा महाराष्ट्र.